जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्रातील 12 कोटी जनतेपैकी असंख्य लोकांना पडलेला एक सामान्य प्रश्न, तो म्हणजे महाराष्ट्रात पेशवाई कशी आली? छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर लगेचच पेशव्यांच्या हाती सत्ता गेली का? किंवा छत्रपतींचं राज्य जाऊन महाराष्ट्रात पेशव्यांचा उदय कसा झाला? शंभूराजांची हत्या तर औरंगजेबानं केली होती, मग शंभूराजांच्या मृत्यूनंतर पेशव्यांचं राज्य कसं आलं? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 11 मार्च 1689 छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यू झाला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे धाकले बंधू राजाराम राजे यांनी जिंजीच्या किल्ल्यावरून स्वराज्याचा कारभार पाहिला. शंभूराजांच्या मृत्यूनंतर तब्बल 8 महिन्यांनी औरंगजेबाने रायगड किल्ला जिंकला. शंभूराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई आणि मुलगा शाहूराजे यांना मुघलांच्या कैदेत जावे लागले. चारही बाजूनी संकटांनी घेरलेलं स्वराज्य छत्रपती राजाराम महाराज आणि महाराणी ताराबाई राणी साहेब यांनी मुघलांशी झुंज देऊन टिकवून ठेवले. संताजी धनाजींसारखे असंख्य मावळे यावेळी त्यांच्या सोबत होते. पण इसवी सन 1700 मध्ये वयाच्या अवघ्या 30व्या वर्षी राजाराम राजे यांचा अकाली मृत्यू झाला. संभाजी महाराजांचे पुत्र शाहूराजे मुघलांच्या कैदेत असल्यामुळे स्वराज्य सांभाळण्याची सगळी जबाबदारी महाराणी ताराबाईंवर पडली. इसवी सन 1700 ते औरंगजेबाच्या मृत्यूपर्यंत म्हणजे 1707 पर्यंत महाराणी ताराबाई राणी साहेबांनी औरंगजेबाच्या फौजेशी झुंज देत स्वराज्याची पताका अखंडपणे फडकत ठेवली. त्यामुळेच 27 वर्ष प्रयत्न करूनही मरेपर्यंत औरंगजेब स्वराज्य जिंकू शकला नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर म्हणजे 1707 साली शंभूराजांचे पुत्र थोरले शाहू महाराज यांची मुघलांच्या कैदेतून सुटका झाली. त्यानंतर स्वराज्याच्या सत्ताकारणामध्ये प्रचंड उलथापालथ घडून आली. स्वराज्याच्या वारसा हक्कावरून ताराराणी आणि शाहूराजे यांच्यामध्ये संघर्ष सुरू झाला. स्वराज्यातील काही लोक ताराराणी तर काही लोक शाहूराजांच्या बाजूने होते. दोघांच्या सैन्यामध्ये खेड या ठिकाणी मोठी लढाई देखील झाली. या लढाईमध्ये ताराराणींच्या सेनेचे सेनापती धनाजी जाधव ऐनवेळी शाहूराजांना जाऊन मिळाले आणि या लढाईत ताराराणींच्या सेनेचा पराभव झाला. स्वराज्याची बरीचशी सूत्र सातारकर थोरले शाहू महाराज यांच्या हाती आली. याच दरम्यान इसवी सन 1718 मध्ये महाराणी येसुबाई राणी साहेब यांची मुघलांच्या कैदेतून सुटका झाली. शाहूराजांनी आपल्या आईचे म्हणजे येसुराणींचे साताऱ्यात जंगी स्वागत केले. त्यानंतर पुढे 1731 मध्ये महाराणी येसुराणींच्या पुढाकाराने शाहूराजे आणि महाराणी ताराबाई यांच्यामध्ये वारणेचा तह घडून आला. या तहामुळे छत्रपती घराण्यामध्ये सुरू असणारा 1707 पासूनचा संघर्ष कायमस्वरूपी संपला आणि स्वराज्याच्या सातारा आणि कोल्हापूर अशा दोन गाद्या निर्माण झाल्या. साताऱ्यात शाहूराजे तर कोल्हापुरात ताराराणींनी कारभार सुरू केला.
याच काळात सातारकर थोरले शाहू महाराज यांनी स्वराज्याचा पहिला पेशवा म्हणून बाळाजी विश्वनाथ भट यांची नेमणूक केली. खरं तर पेशवे हे राज्यकर्ते नव्हते, तर ते छत्रपतींचे सेवक होते. पेशवे हे स्वराज्यातलं फक्त एक पद होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी अष्टप्रधान मंडळात पंतप्रधान म्हणून या पदाची रचना केली होती. पंतप्रधान म्हणजे छत्रपतींच्या गैरहजेरीत स्वराज्याचा कारभार पाहणारी एक महत्त्वाची व्यक्ती. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही वंशपरंपरेनं या पदावर माणसं नेमली नाही. पण छत्रपती शाहू महाराज यांनी नेमलेले पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांच्यानंतर मात्र हे पद वंशपरंपरेनं भट घराण्याकडेच राहिलं. या काळात सातारकर छत्रपती थोरले शाहू महाराज स्वराज्याचा कारभार पाहत होते. छत्रपती शाहूराजे जिवंत असेपर्यंत संपूर्ण भारतवर्षात मराठा सत्तेचा दबदबा होता. हाच दबदबा बाजीराव पेशव्यांसारख्या योद्ध्यांमुळे पुढेही कायम राहिला. पण छत्रपतींच्या वतीनं कारभार पाहता पाहता स्वराज्याची सगळी सूत्र पेशव्यांच्या हाती कशी गेली हा मात्र सगळ्यांना पडलेला मोठा प्रश्न. घडलं असं होतं, 1707 साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर थोरले शाहू महाराज मोगलांच्या कैदेमधून सुटून महाराष्ट्रात परत आले. त्यावेळी त्यांना राज्यकारभार आणि प्रशासनाचा फारसा अनुभव नव्हता. नोव्हेंबर 1713 मध्ये शाहूराजेंनी पहिला पेशवा म्हणून बाळाजी विश्वनाथ भट यांची नेमणूक केली. बाळाजी विश्वनाथ यांनी खुद्द कान्होजी आंग्रे यांना शाहूराजांच्या बाजूने समाविष्ट होण्यासाठी अतोनात प्रयत्न केले आणि त्यामध्ये त्यांना यश देखील आले. बाळाजी विश्वनाथ यांनीच खेडच्या लढाईमध्ये ताराराणींच्या सेनेचे सेनापती असलेले धनाजी जाधव यांना ऐनवेळी शाहूराजांच्या बाजूने वळवले आणि त्या लढाईत ताराराणींच्या सेनेचा पराभव झाला. पुढे बाळाजी विश्वनाथ यांनी दिल्ली मोहिमेचं नेतृत्व देखील केलं. याच मोहिमेत महाराणी येसुबाईंची सुटका देखील करण्यात आली. बाळाजी विश्वनाथ यांच्यापासून सुरू झालेली पेशवाई पुढे 1818 पर्यंत भट घराण्याकडेच राहिली. तब्बल 105 वर्षांच्या या कालावधीमध्ये त्यांच्या घराण्यातील 7 पेशव्यांनी ही जबाबदारी पार पाडली. बाळाजी विश्वनाथ यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाजीराव यांच्या गळ्यात पेशवाईची माळ पडली. बाजीराव पेशव्यांनी शाहूराजांच्या वतीनं संपूर्ण देशात मुलुकगिरी केली आणि दिल्लीपर्यंत धडक मारली. याच काळात छत्रपती शाहूराजे प्रत्यक्ष राजकारणातून थोडेसे बाजूला गेले. जरी बाजीराव पेशवे शाहूराजांच्या शब्दाबाहेर नव्हते, तरीही प्रत्यक्ष सगळं राजकारण पेशवेच पाहत होते. त्यामुळे छत्रपती हळूहळू अलिप्त होत गेले. बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा नानासाहेब यांच्यावर पेशवे पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. नानासाहेबांवर छत्रपती शाहू महाराज यांचा पूर्ण विश्वास होता. त्यामुळेच छत्रपतींऐवजी पेशवेच राज्यकारभारात जास्त हस्तक्षेप करू लागले.
मराठा सत्तेचे केंद्र सुद्धा आता सातारा न राहता पुण्यातील शनिवारवाडा झाला होता. डिसेंबर 1749 रोजी शाहू महाराजांचे साताऱ्यात निधन झाले. शाहू महाराजांना पुत्र नसल्यामुळे सत्तेचा वारसदार कोण हा प्रश्न तेव्हा सर्वांसमोर निर्माण झाला होता. पण शाहू महाराजांनीच मृत्यूपूर्वी नानासाहेब पेशव्यांना पत्र लिहून महाराणी ताराबाईंचा नातू रामराजा याला सत्तेच्या गादीवर बसवावे असे सांगितले होते. नानासाहेबांनी शाहूराजांच्या इच्छेचा मान ठेवून महाराणी ताराबाईंचा नातू रामराजा यांना साताऱ्याच्या गादीवर बसवले. पण रामराजे यांचं अर्ध आयुष्य गुप्ततेत गेल्यामुळे त्यांना प्रशासनाचा फारसा अनुभव नव्हता. याच गोष्टीचा फायदा घेऊन रामराजांकडून सत्ता काढून घेण्यात आली आणि सत्तेची सर्व सूत्र पेशव्यांनी आपल्या हाती घेतली. पुढे सांगोला करार करून अधिकृतपणे पेशव्यांनी मराठ्यांच्या सत्तेवर स्वतःचं नाव कोरलं. सांगोला आणि मंगळवेढे ही दोन गावे प्रतिनिधी घराण्याच्या ताब्यात होती. ती पेशव्यांनी मागितली. प्रतिनिधींनी नकार दिला. त्यावेळी सदाशिवभाऊ, रामराजे आणि रामचंद्र बाबांनी सांगोल्यावर चाल करून यमाजी शिवदेव यांचा पराभव केला. सांगोले ताब्यात घेतले. त्यानंतर सदाशिवभाऊ आणि रामचंद्र बाबा यांनी राज्यकारभाराचा सगळा बंदोबस्त, पदे, मुलूक, महाल वगैरे छत्रपतींच्या आज्ञेनं स्वतःकडे कायम केला आणि छत्रपतींकडून लिहून घेतले की पेशव्यांनी छत्रपतींच्या नावे दौलतीचा कारभार पाहावा आणि राजास त्यांच्या इतमामासाठी 56 लाख रुपयांचा मुलूक तोडून देण्यात यावा. या करारनाम्यास सांगोल्याचा तह म्हणतात. याच तहामुळे पेशवे सत्ताधारी बनले तर छत्रपती फक्त नामधारी उरले. पहिला पेशवा बाळाजी विश्वनाथ यांच्यापासून पुढे 105 वर्ष पेशव्यांनीच महाराष्ट्राचा कारभार पाहिला. पुढे पेशवाईच्या उत्तर काळात इंग्रजांची ताकद वाढेपर्यंत पेशवाईचं सगळं वैभव रसातळाला गेलं होतं. मित्रांनो, महाराष्ट्रात पेशवाई कशी आली याविषयीची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की आम्हाला सांगा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.